कॅम्पसमधील जातीभेद रोखण्यासाठी तयार करण्यात आलेल्या यूजीसी समता नियमावलीला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. नवे नियम अस्पष्ट असून त्यांचा गैरवापर होऊ शकतो, असं निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय. सरन्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठाने स्पष्ट केलंय की या नियमांमध्ये हस्तक्षेप न केल्यास समाजात फूट पडण्याचा धोका आहे. शैक्षणिक संस्थांनी भारताची एकता प्रतिबिंबित केली पाहिजे, असंही न्यायालयाने सांगितलंय. केंद्र सरकार आणि युजीसीला नोटीस बजावण्यात आली असून एकोणीस मार्च पर्यंत तज्ज्ञांकडून पुनर्विचार करून उत्तर देण्याचे आदेश देण्यात आलेत. या निर्णयामुळे दोन हजार सव्वीस ची नियमावली स्थगित राहील आणि दोन हजार बाराची जुनी नियमावली लागू राहणार आहे. न्यायालयाने रॅगिंग, प्रादेशिक व सामाजिक छळाबाबतही प्रश्न उपस्थित करत फक्त जाती आधारित भेदभावावर लक्ष केंद्रित करणं पुरेसं नाही, असं मत नोंदवलं आहे.